एक मुलगी चड्डी आणि ब्रा काढून पलंगावर झोपते मुलगी हे तेलाची बाटली घे आणि माझी पचापच मार मुलगा नको मुलगी का मुलगा कंडम नाहीये मुलगी अरे मग चोकायला तर दे ना मला हलवून चोखते मी मुलगा नाही ग नको मुलगी खेळ चोखण्यासाठी म्हणून त्याचा खेळ हातात घेते व मुलाला म्हणते एडपटा खेळ उठत नाहीये ते सांग की मॅडम मुलांना अशी कोणती गरम वस्तू आहे जी तुम्ही तोंडात घेऊ शकत नाही बंड्या मॅडम चालू असलेला लाईट बल्ब मॅडम ते बरं कसं बंड्या काल रात्री वहिनी दादाला म्हणत होती बल्ब चालू आहे मी तोंडात घेणार नाही एकदा एक, एक मुलगा गर्लफ्रेंडला पचापच करण्यासाठी लॉजमध्ये घेऊन गेला रूममध्ये पोचताच मुलीने फटाफट कपडे काढले आणि मुलाचा केळ हातात घेतला तर त्यातून दोन तीन थेंब पडले मुलगी जानू हे काय आहे मुलगा काही नाही ग वेडे ये तो खुशी के आसू डॉक्टर ने एक बोड़े व्यक्ति को कहा व्यक्ती आपकी दोनों गोटिया निकालनी पडेगी बोडा व्यक्ती निकाल दो बेटा जब ही नहीं चल रहा तो गोलिया किस काम की एक माणूस बस स्टॉपवर उभे असलेल्या बाईला डोळा मारतो आणि तिच्या बॉलाच्या गुटीला चिमट्या घेतो बाई अहो मी तसली बाई नाहीये माणूस बाई ते ठीक आहे पण चेक करणे आमचं काम आहे शाळेमध्ये मुख्याध्यापक साहेबांचा निरोप समारंभ बाईंना भाषण करायला सांगितलं त्यांना अगदी भरून आलं त्या एवढंच बोलू शकल्या सरांच्या सोबत काम करता करता मला दिवस कसे गेले ते कळलंच नाही मुख्याध्यापक साहेब माझे बॉल दाबायचे व चोळायचे <laughs> खंडाळ्याच्या घाटावर उभी होती सको खंडाळ्याच्या घाटावर उभी होती सको मागून आला भिकू आणि दाबले तिचे चिकू फू बाय फू फुगडी फू दमलास काय मला झवू न तू मला झवू न तू एकदा जास्त पचापच केल्याने बायकोची पपई फाटते नवरा तिला डॉक्टरकडे नेतो डॉक्टर ने मी टाके घालून देतो नवरा डॉक्टर थोडी बारीक करा पंचवीस वर्षाशी वाटली पाहिजे डॉक्टर ओके नवरा अजून बारीक करा वीसची वाटली पाहिजे डॉक्टर ओके okay. नवरा अजून बारीक करा सोळा वर्षाची वाटली पाहिजे डॉक्टर घाम पसत ऑपरेशन थेटरमधून बाहेर येऊन नवऱ्याला म्हणतात चेन बसवली आहे हवी तशी ॲडजस्ट आयुष्यात पहिल्यांदाच पचापच केल्यानंतर मुलगी भीतभीत कधी स्वतःच्या पपईकडे तर कधी मुलाच्या केळाकडे पाहू लागली मुलगा पण परेशान मुलाने विचारले काय झालं एवढं घाबरायला मुलगी जेव्हा आत गेला तेव्हा चांगला सहा इंचाचा होता अन बाहेर काढला तर तीन इंचाचा बाकीचा आत राहिला की <laughs> सासू सुनुबाई गरोदर असताना मी जे काही खाल्लं होतं तेच सगळं आज माझ्या मुलाला आवडतं सून ते ठीक आहे हो आई पण तुम्ही निदान सिगारेट आणि दारू टाळायला हवी होती <laughs> <laughs> मुलगा मला तुझी पपई मारायची आहे तेल लावून मुलगी अरे मार की माझी पपई पचापच तेल लावून माझे पेरू पण दाब एका नवीन नंबरवरून फोन आला तुमचं लग्न झालंय का मी नाही आणि तुमचं उत्तर आलं घरी या चिंगी मंग्या तुला किती बहीण भाऊ आहेत मंग्या आठ चिंगी आई बापाला काही काम नव्हते का मंग्या तुम्ही किती आहात चिंगी मी एकुलती एक आहे मंग्या बापा दम नव्हता का मुलगा चल ना आज रात्री पचापच करूया तेल लावून घरी कोणी नाहीये मुलगी नको रे तू तर दोन सुद्धा टिकत नाहीस प्राचीन काळात आकांक्षा अगं तुझ्या बॉयफ्रेंडने तुला कसे तेल लावून पचापच केले ते सांग ना साक्षी मी खूप कंडाला आले होते मला मारून घ्यायची खूप इच्छा झाली होती तेवढ्यात माझा बॉयफ्रेंड आला मी लगेच वेळ न घालवता पटकन माझे पूर्ण कपडे काढले मी पूर्ण नागडी झाली <laughs> माझे भोंगळं शरीर बघून त्याचा केळ खडी झाला मग मी त्याचा केळ पचपच हलवून चोकू लागले नरड्यापर्यंत घालून चांगलंच चुकू लागले त्याच्या केळाचा खूप घाण वास येत होता था। अर्धा तास त्याचं केळ चांगलं चोकले आणि ओलं करून टाकले मग मी नंतर पाये फाकून झोपले माझ्या लाल त्याने त्याचं केळ कचकन कोंबले व माझ्या तोंडातून आह, आह, आह। असा मोठा आवाज निघाला न थुक्का लावता त्याने पचपच जवायला चालू केले माझ्या पपईतून पाणी निघत होतं लघीवीच्या पिचकाऱ्या उडत होत्या एवढं पचपच जवत होता मी म्हणाले थुक्का लावून घाल <laughs> त्याने थुक्का लावून पुढे मागे पुढे मागे त्याची कंबर करत कचकच पचपच ठुकू लागला माझ्या पपईतून पाणी येत होतं एवढं जोर जोरात ठोकून काढत होता माझे बॉल पण पचपच धाबत होता तुक्का लावून दोघेही घामाघूम झालो बेबान झालो होतो मीही त्याला नको म्हणत नव्हते तोही थांबत नव्हता खूप वेळ माझी पपई त्याने ठोकून काढली <laughs> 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 खूप वेळ माझी पपई त्याने ठोकून काढली माझी पपई लाल लालबंदू झाली सुजून माझ्या पपईतून पण बिंद निघालं आणि त्याच्या केळातून पण बिंद निघालं व ते मी पेले मग माझा गंड जिराला <laughs> <laughs> काल आमरस बनवण्यासाठी आंबे आम पिळत होतो तेव्हा शेजारीनं आली